आमच्या घरात लहानांपासून मोठ्यापर्यंत ही भाजी सर्वांना आवडते भरलेले वांग्याची. कारण आज आपण एक खास असा मसाला बनवणार आहोत, त्याच्यामुळे ही भरलेली वांग्याची भाजी खूप छान होते. तर बघा, आता ही रेसिपी मी तुम्हाला पूर्ण टिप्ससहित व्यवस्थित सांगणार आहे. तर तुम्ही अशा प्रकारे भाजी बनवली ना तर तुमच्यासुद्धा घरातील सर्वांना ही भाजी खूप आवडेल. त्यासाठी आपण मसाल्यासाठी इथं बघा शेंगदाणे थोडे पॅनमध्ये घेतलेले आहेत. गॅसच्याच आपण स्लो ते मीडियमच्या दरम्यान ठेवायची. शेंगदाणे थोडे भाजून झाले की त्याच्यात आपण सुकं खोबरं खिसून घेतलेलं आहे, ते खोबरं घालून घ्यायचं. त्याच्यानंतर लगेचच लसूण घालायचा. इथं मी एक गड्डी लसूण घेतला आहे आणि अर्धा इंच अद्रकचा तुकडा घेतलेला आहे. बघा असे बारीक बारीक काप केलेले आहेत, ते सुद्धा छान परतून घ्यायचे. त्याच्यावर लगेच आपल्याला 2 मिरच्या तुकडे करून घालायचे आहेत. मंद आचेवर सगळं छान परतून घ्यायचं, म्हणजे व्यवस्थित मसाला परतला जातो आणि करपत नाही, काही नाही. आता इथं आपण याच्यात अजून तीळ घातलेले आहेत. तिळामुळे सुद्धा भाजीला खूप छान चव येते. आता तीळ घालून घेतले की आपण असं सगळं स्लो आचेवर परतून घेतलं, नंतर सगळं बाजूला काढून गार केलं. त्याच्यावर गार झाल्यानंतर आपण कढीपत्ता घातलेला आहे आणि कोथिंबीर घातलेली आहे थोडी. आपण इथं बघा आता 1 चमचा धना पावडर घातलेली आहे, अर्धा चमचा इथं हळद घातलेली आहे आणि चवीनुसार थोडं मीठ घातलेलं आहे. मी इथं गरम मसाला घातलेला आहे 1 चमचा. तुम्ही कोणताही गरम मसाला घाला, घरगुती गरम मसाला घातला तरी चालेल किंवा कांदा मसाला घातला तरीसुद्धा चालेल. आता आपल्याला हे मिक्सरला सगळं बारीक करून घ्यायचं आहे वाटण. वाटण करताना आपण याच्यात बिलकुलसुद्धा पाणी घातलेलं नाही. अशा प्रकारे वाटण झालेलं आहे बघा. कोथिंबीर इथे सगळं होतं ना, त्याच्यामुळे थोडा ओलावा आला आहे, त्याच्यामुळे आपण इथं पाणी घातलेलं नाही आहे. आणि पाणी घातलं तर वाटण सगळं एकदम पातळ होऊन जातं, मग ते वांग्यातून बाहेर येतं वाटण. त्याच्यामुळे वाटण करताना पाणी बिलकुलसुद्धा घालायचं नाही आहे. आता वांगी आपण कट करून घ्यायच्यात. कट करायच्या आधी वांग्याचे सगळे आपण काटे वगैरे काढून घ्यायचे. सगळी वांगी एकदम स्वच्छ अशी करून घ्यायची आणि चिरली वांगी की असं आतमधून बघायचं, आळ्या वगैरे असतील ते चेक करूनच आपण वांगी इथं पाण्यात टाकायची. वांगी काळी पडू नयेत म्हणून इथं पाण्यात मी मीठ घातलेलं आहे, त्याच्यामुळे वांगी बिलकुलसुद्धा काळी पडत नाहीत. सगळी वांगी अशी उभी उभी चिरून घ्यायची आणि पाण्यात घालून ठेवायची, म्हणजे बिलकुल काळी होत नाहीत. ही वांग्याची भाजी ना चवीला खूप छान होते आणि अगदी मस्त लागते बघा. तर त्यासाठी काय करायचं आहे, आपण जास्त मोठी वांगी घेतली ना तर वांगी शिजायला उशीर लागतो आणि मग त्याच्यामुळे उशीर लागला की त्यात आपण पाणीसुद्धा जास्त घालतो आणि सगळा मसाला बाहेर येतो. तर बघा ह्या आकाराची आपण अशी छोटी मस्त वांगी घेतली का नाही की मसालासुद्धा त्याच्यात आपण परफेक्ट घालतो आणि मसाला बिलकुलसुद्धा बाहेर येत नाही आणि वांगी एकदम छान शिजली जातात. अगदी मऊ लोण्यासारखी वांगी शिजतात बघा आणि मसालासुद्धा वांग्यांच्यातच राहतो, त्याच्यामुळे खाताना खूप मज्जा येते, छान लागते चव त्याची. आता सगळी वांगी अशी आपण भरून घ्यायची. सगळी वांगी व्यवस्थित भरून घेतली का नाही की अशी दाबून घ्यायचं, म्हणजे मसाला व्यवस्थित छान राहतो. आता वांगी सगळी भरून झाल्यानंतर हा मसाला आपला शिल्लक राहिलेला आहे तो आपण नंतर फोडणीतच घालणार आहोत. इथं कढईत बघा मी तेल गरम केलेलं आहे. तेल गरम केलं झालं की त्याच्यात सगळी वांगी अशी एक एक करून सोडून घ्यायची. वांगी सगळी व्यवस्थित त्याच्यात घालून घ्यायची आणि नंतर त्याच्यावर आपल्याला थोडंसं मीठ घालायचं आहे. म्हणजे अगदी 2-3 मिनटं आपल्याला वाफवून घ्यायच्यात. मीठ घातल्यानंतर 2-3 मिनटं झाकून ठेवली की नंतर 2-3 मिनटांनी झाकण काढायचं आणि वांगी थोडी हलवून घ्यायची बघा. अशी वांगी चवीला खूप छान लागतात आणि मीठ टाकायचं, त्याच्यामुळे थोडासा ओलसरपणा राहतो. तर बघा आता सगळी वांगी अशी परतून घ्यायची आपण. परतून झाली की आपण इथं गॅसची आच स्लोच ठेवलेली आहे, जास्त फुल केलेली नाही, त्याच्यामुळे वांग्यातला मसाला वगैरे काही जळत नाही किंवा वांगीसुद्धा करपत नाहीत. तर राहिलेला मसाला पण याच्यात घातलेला आहे वांग्यात आणि त्याच्यावर मी 1 चमचा मिरची पावडर घातलेली आहे, तीसुद्धा इथं छान परतून घ्यायची. इथं मी मिरची पावडर जास्त तिखट असते ती घातलेली नाही आहे, फक्त कलरसाठी घातलेली आहे बघा. आता ही सगळं परतून घेतलं का नाही आपण की त्याच्यावर मिक्सरच्या भांड्यात थोडा मसाला राहतो ते पाणी घालायचं आणि ते पाणी इथं मसाल्यात ओतायचं आणि त्यात मसाल्यात आपण हे छान परतून घ्यायचं बघा. असं थोडं पाणी टाकून मसाला आपण परतून घेतला का नाही असं तेल सुटेपर्यंत की त्याची चव खूप छान लागते. तर आता आपल्याला पाहिजे तेवढ्या याच्यात पाणी घालायचं, शक्यतो जास्त पाणी नाही. इथं मी 1 ग्लास पाणी घातलं आहे, तुम्हाला जेवढी लपतपी भाजी करायची तेवढं पाणी घालायचं तुम्ही. आता इथं भाजी शिजायला फक्त 6 ते 7 मिनटं लागल्यात बघा आणि आपण स्लो ते मीडियमच्या दरम्यान आच ठेवली होती. तर वांगी बघा एकदम छान मस्त लोण्यासारखी शिजलेली आहेत आणि मसाला बघा तुम्ही अजिबातसुद्धा बाहेर निघालेला नाही. बाहेरसुद्धा रश्श्यात मसाला आहे, आपण दुसरा वरून घातला होता तो, पण वांग्यात भरपूर मसाला आहे. अशी वांगे खायला ना खूप मज्जा येते, कारण चवीला ते खूप छान लागतात. तर तुम्ही सुद्धा ही भाजी बनवा, तुमच्या घरातल्यांना सुद्धा खूप आवडेल बघा. आणि भाजी बनवायची पद्धतसुद्धा खूप सोपी आहे आणि मस्त आहे. आवडल्यास लाईक आणि सबस्क्राईब करा.